परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर आता संविधानप्रेमी व आंबेडकर अनुयायात संतापाची लाट उसळली आहे. सोमनाथ सूर्यवंशी व विधी शाखेच्या विद्यार्थ्यांचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाल्याने दिग्रसमध्ये दिनांक अठरा डिसेंबर रोजी विशाल मोर्चा काढण्यात आला. यावेळी मारहाण करणाऱ्या पोलिसांवर खुनाचे खटले दाखल करून त्यांना निलंबित करावे, भीमसैनिकावरील गुन्हे मागे घेण्यात यावे, भारतीय संविधानाची विटंबना कुठेच होऊ नये याकरिता कायदा असावा, अशा मागण्याही मोर्चेकरांनी केल्या आहेत. दिग्रसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दुपारी बारा वाजता आंबेडकर अनुयायांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मोर्चा काढला. शहरातील मुख्य मार्गावरून निघालेल्या या मोर्चात गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. तहसीलवर हा मोर्चा धडकल्यानंतर यावेळी मागण्यांचे निवेदन दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत यांच्यामार्फत राष्ट्रपतीसह महाराष्ट्राच्या राज्यपालांना पाठवण्यात आले. यावेळी गौतम तुपसुंदरे, अजिंक्य म्हात्रे, सय्यद अक्रम, नूर मोहम्मद खान, अमृत मासुळकर, स्वाती जमदाडे, अमोल मनोहर, पुंडलिक इंगोले, ॲडव्होकेट नितीन कुबडे यांनी आपल्या भाषणातून परभणीच्या घटनेचा निषेध केला. धर्मराज गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी एसडीपीओ चुल्लुमुल्ला रजनीकांत, ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. यवतमाळातील दंगल नियंत्रण पथक सुद्धा तैनात होते. मोर्चामध्ये हजारो आंबेडकर अनुयायी तथा ग्रामीण भागातील महिला मंडळ सहभागी होत्या. गावातील सर्व प्रतिष्ठान स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून मोर्चाला पाठिंबा दर्शवला होता. गावातील सर्व प्रतिष्ठानांनी स्वयंपूर्णतेने बंद ठेवून मोर्चाला पाठिंबा दर्शवला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, विविध राजकीय पक्षांचा कार्यकर्त्याचा या मोर्चाला पाठिंबा होता. समस्त संविधानप्रेमी आंबेडकर अनुयायांनी मोर्चाला हजेरी लावली होती.